श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या घरामध्ये नेहमी कापूर जाळतो. सणासुदीच्या दिवसांमध्ये आरतीला सुद्धा आपण कापूर वापरतो. पण कापूर जाळण्याचे काय महत्त्व आहे, त्यामुळं आपल्याला काय काय फायदा होतो ते सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर कापुराचे महत्त्व, सगळ्यात पहिली गोष्ट, सकाळ संध्याकाळ घरात कापूर जाळल्यास घरातील वातावरण शुद्ध राहते, सकारात्मकतेचा संचार होतो आणि नकारात्मक शक्ती दूर झाल्यामुळं कुटुंबात सुख शांती नांदते. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरात कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असेल तर तो दूर करण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे एका भांड्यात कापराचे काही तुकडे घेऊन त्या ठिकाणी ठेवा. तो कापूर काही दिवसांनी संपला की तिथं कापुराचे नवीन तुकडे टाकावेत. असं केल्यानं वास्तुदोष हळूहळू दूर होतील. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही लोकांना असं म्हणताना ऐकलं असेल की त्यांच्याकडं पितृदोष किंवा कालसर्पदोष आहे, त्यामुळं त्यांची प्रगती होत नाही. राहू आणि केतू या ग्रहांमुळं कालसर्पदोष होतो. या दोषांपासून मुक्त होण्यासाठी सकाळ संध्याकाळ आपण रात्री घरामध्ये तीन वेळा कापूर जाळावा. चौथी गोष्ट म्हणजे शनिवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर तेल आणि चमेलीचं तेल काही थेंब टाका, त्यानंतर आंघोळ करा. असं केल्यानं शनिदोष दूर होईल, राहू केतूलाही त्रास होणार नाही. पाचवी गोष्ट म्हणजे धार्मिक मान्यता अशी आहे की वैवाहिक जीवनामध्ये पती पत्नींमध्ये सामंजस्य चांगलं चालत नाही तर आपल्या बेडरूममध्ये कापूर ठेवा आणि काही दिवसांनी बदलून बदलत राहा. असं केल्यानं पती पत्नीचे नाते चांगले होऊ लागते. सहावी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला झोपताना भयानक स्वप्न पडत असतील किंवा झोपताना भीती वाटत असेल तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये कापूर जाळला पाहिजे. यामुळं नकारात्मक शक्ती दूर होतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.